नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे आणि पालघरचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. मात्र काल राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाल्यानंतर अविनाश जाधव यांनी आपला राजीनामा मागे घेतला आहे. विधानसभेच्या निवडणुकीचा पराभव जिव्हारी लागल्यानंतर या पराभवाला आपण जबाबदार आहोत असं कारण देत अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा पक्षाध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे पाठवला होता. अविनाश जाधव यांच्या राजीनाम्यावरनं ठाणे शहरामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ माजली होती. अविनाश जाधव यांनी गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे पालघर अध्यक्ष म्हणून स्वतःचा असा ठसा उमटवला आहे. सर्वसामान्य माणसांची कामं त्यांच्या कार्यालयात होतात आणि त्यामुळेच अविनाश जाधव यांच्या निवडणुकीतल्या पराभवानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिक्रिया उमटल्या होत्या. त्याचं पर्यवसान अविनाश जाधव यांच्या राजीनाम्यात झालं होतं. मात्र राज ठाकरे यांनी काल अविनाश जाधव यांची समजूत काढली आणि त्यानंतर अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा मागे घेतला आहे. पुन्हा एकदा जोमाने कामाला सुरुवात करू, पुन्हा एकदा लढू आणि जनतेची कामं करू असं यावेळी श्री अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
आयुष्यात पुढे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या सर्व आदेशाचं पालन करणार आहे आणि आज देखील साहेबांनी जो मला आदेश दिला त्याचं मी पालन करणार आहे. सन्माननीय राजसाहेबांनी मला राजीनामा हा वगैरे असं काही नसतं असं साहेबांचं वाक्य होतं. काम करत राहायचं असतं, यश जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. सो मी साहेबांच्या आदेशाचं पूर्ण पालन करून आजपासून पुन्हा ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने वाढवणार. आणि
गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या उपमुख्यमंत्री पदावर वर्णी लागण्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होत्या. मात्र श्री श्रीकांत शिंदे यांनी सोशल मीडियामध्ये एक पोस्ट करून उपमुख्यमंत्री पदामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा रस नाही असा खुलासा केला आहे. खासदार म्हणून आपण तिसऱ्यांदा निवडून आलेलो आहोत आणि वास्तविक केंद्रामध्ये मंत्री होण्याची आपल्याला संधी होती. मात्र त्यावेळेस देखील एका शिवसैनिकाला मंत्रिपद मिळावं या दृष्टिकोनातून त्यावेळेस देखील आपण मंत्रिपद स्वीकारलं नाही. सध्या तरी आपल्याला पक्ष संघटनेमध्ये वाढ करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं पद स्वीकारण्यास आपण तयार नाही, असं देखील श्रीकांत शिंदे यांनी म्हटलं आहे. श्रीकांत शिंदे यांच्या या खुलाशानंतर ते उपमुख्यमंत्री होतील या चर्चांना तुर्तास तरी पूर्णविराम मिळाला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे गेल्या काही दिवसांपासून आजारी आहेत आणि त्यामुळे ते विश्रांती घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री आजारी असल्याकारणाने चर्चांना देखील खीळ बसली आहे. आज श्री एकनाथ शिंदे यांना वैद्यकीय तपासणीसाठी ज्युपिटर रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसांपासून ताप, त्याचप्रमाणे खोकला अशी लक्षणं त्यांच्यामध्ये आढळून येत आहेत. या संदर्भात अधिक तपासणी करण्यासाठी ज्युपिटर रुग्णालयामध्ये श्री एकनाथ शिंदे यांना आज नेण्यात आलं आहे. या ठिकाणी डॉक्टर त्यांची सखोल तपासणी करणार आहेत, अशी माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, मात्र त्यानंतरही अद्यापपर्यंत राज्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय उलथापालथ दिसून येत आहे. 5 तारखेला शपथविधी होणार आहे, मात्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हे अद्यापही जाहीर करण्यात आलेलं नाही. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार अशी अटकळ सगळेच बांधत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या बंगल्यावर सध्या मंत्रिपदाचं लॉबिंग करण्यासाठी मोठ्या प्रमाणात रीघ लावली आहे. मात्र असं जरी असलं तरी अद्यापपर्यंत केंद्रीय नेतृत्वाने फडणवीस यांचं नाव जाहीर केलेलं नाही. त्यामुळे या संदर्भात असमंजस निर्माण झाला आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि भारतीय जनता पार्टीचे गुजरातचे मुख्यमंत्री श्री विजय रुपानी यांना निरीक्षक म्हणून नेमण्यात आलं आहे. आज ते भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ पक्षाची बैठक घेतील. या बैठकीमध्ये नेत्याचं नाव निश्चित केलं जाईल अशी सध्या तरी अटकळ बांधली जात आहे. मात्र असं जरी असलं तरी या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या असमंजसचं वातावरण निर्माण झालं आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.